Hello friends, good morning. तर थंडीचं वातावरण फारच वाढलं आहे, काय उठायची इच्छा पण नाही होत. नंतर कॉलेजला आली आणि इकडे बघा हे काय चालू होतं यांचं. आणि नंतर सगळे काय बाहेर येऊन बघा मस्ती करत होते प्रॅक्टिकल नंतर. आणि आता चला कॉलेज झालंय, आम्ही आलो बाहेर. इकडे पालखी आली होती महाराजांच्या मंदिरात. नंतर चला म्हटलं काहीतरी बोलवावं, तर माझी फ्रेंड बघा काय एवढा विचार करत होती काय बोलवावं. तर मी सांगितलं हे हे बोलाव. नंतर बघा आता तुम्ही आम्ही काय बोलावलं. नंतर हे बघा मसाला पापड आणि पनीर मलाई टिक्का बोलावला. तर आमचं डिस्कशन चालू होतं तोपर्यंत आमचा मेन कोर्स पण येऊन गेला. आणि नंतर चला आता आधी तर भूक लागली आहे, पहिले सगळ्यात पहिले खाऊन घेऊया. आणि नंतर चला जेवण वगैरे झालं आणि इकडे मार्केटमध्ये यायचं होतं, तर सामान घेतलं आणि निघालो आता घरी. तर घरी येऊन काय पेरू खाणं तर हे इम्पॉर्टंटच झालं आहे, किती पण सर्दी असो तर पेरू तर खायचाच. नंतर अभ्यास केला आणि रात्री बघा काय मस्ती चालू होती. आणि आम्ही दुपारी जेवण काय केलं आणि मार्केटमधून काय शॉपिंग केली आणि हे कशाची मस्ती चालू आहे, एवढं काय चालू आहे आमचं, तर हे जाणून.